शेतकरी मित्रांनो, अवकाळी पावसासंदर्भात आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. 7 मे रोजी राज्यात भयंकर ढगफुटी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये गारपीट आणि पुन्हा एकदा मोठा पाऊस होऊ शकतो असा अंदाज हवामान खात्याचा आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊ 6 तारखेनंतर म्हणजेच 7 मे रोजी राज्यातील नेमक्या कोणत्या भागांना पुन्हा एकदा अवकाळी पाऊस झोडपणार याविषयी. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण विदर्भामध्ये पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर तसेच मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस 7 मे रोजी झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी पाहिले असता मध्य महाराष्ट्र, कोकणपट्टा आणि उत्तर महाराष्ट्रात देखील ढगाळ वातावरण असेल. एक दोन ठिकाणी हलक्या पावसाची देखील शक्यता असेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.